नमस्कार मंडळी, maharashtra राज्याच्या हौशी मराठी राज्य नाट्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस हे ratnagiri चं केंद्र आहे आणि आजचं नाटक आहे कडीपत्ता.
खरं तर आई वडिलांना तो हक्क नसतोच ना आपल्याच मुलांवर रागवायचा.
कोतवडे पंचक्रोशी माजी विद्यार्थी संघ असं संस्थेचं नाव आहे आणि आजच्या नाटकाचे दिग्दर्शक प्रसाद धोपट साहेब आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सर.
थोडंसं संस्थेबद्दल आधी थोडं जाणून घेऊया आणि मग आजच्या नाटकाकडे वळूया.
दोन हजार सोळापासून ही संस्था कार्यरत आहे. ही संस्था माजी विद्यार्थ्यांच्या मार्फत चालते.
बरं
विद्यार्थी म्हणजे शालेय विद्यार्थ्यांसाठी हे उपक्रम आम्ही या संस्थेमार्फत राबवण्याचा प्रयत्न करत असतो. सांस्कृतिक हा विषय महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी एखादा निधी उभा करायचा असेल तर ही संस्था एखादा नाट्यप्रयोग मुंबईसारख्या ठिकाणी घेऊन जाते आणि तिथे सादरीकरण करून त्याच्यातून जे काय मिळतात, जी काय कमाई होते त्यातील त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही वापरतो ती गोष्ट.
बरं, म्हणजे तुम्ही एका शाळेचे सगळे माजी विद्यार्थी आहात किंवा पंचक्रोशीतल्या शाळांमधले?
हो हो, पंचक्रोशीतले पंचक्रोशीमध्ये विद्यार्थी मिळून ही संस्था तयार केली असं.
वा वा वा. आणि मग कुठल्या नेमक्या शाळेसाठी की पंचक्रोशीतल्या सगळ्या शाळांसाठी
हे पंचक्रोशीतल्या सर्व शाळांसाठी.
तुम्ही काम करता?
हो हो हो.
वा वा वा, क्या बात आहे, क्या बात. मग हे नाटक उभं करायचं हे कधीपासून सुरुवात झाली याची?
गेली तीन वर्ष सातत्याने आम्ही हे राज्यनाट्य स्पर्धेत भाग घेतो. याआधी फक्त एखादा शालेय प्रयोग म्हणजे कोतवडे हायस्कूल जिथे आहे तिथे एखादा प्रयोग दरवर्षी करण्याचा प्रयत्न करायचो. पण आता बरीचशी लोकं कामाधंद्यामुळे थोडासा होतं मागे पुढे, तर थोडंसं तरीसुद्धा गेली तीन वर्ष राज्यनाट्य स्पर्धेत आम्ही सातत्याने भाग घेतोय.
हां, वा वा वा. खरं तर मंडळी, ही मंडळी शहरापासून पंचवीस तीस किलोमीटर लांब राहतात आणि तिथल्या लोकांना आवडतं, तिथल्या लोकांना जी गरजेचं आहे अशा प्रकारचं नाटक उभं करून ते त्या लोकांसमोर सादर करत असतात. मला वाटतं की maharashtra त किंवा एकूणच भारतात जी काही महत्त्वाची रंगभूमी शिल्लक आहे किंवा जिथून आता नट घडतायत, रंगभूमीकडे येण्याचा ओघ आहे, ती ही सगळी मंडळी आहेत, म्हणून यांचं जास्त कौतुक आहे. फार अभिमान आहे या गोष्टीचा की तुम्ही अशा भागात नाटक करताय.
धन्यवाद.
आता आजच्या नाटकाकडे वळूया.
हो,
काय आहे आजच्या नाटकाची गोष्ट?
काय बोलतो तू हे? अरे आई आहे तुझी ती. अरे एक वेळ अशी होती की हिच्या पदराशिवाय झोप लागत नव्हती तुला. बस बाबा, त्यावेळी गरज असेल पण आता नाही आहे.
अप्रतिम, शेवटपर्यंत खेळून टाकणार होतं नाटक. <laughs>
ही गोष्ट आहे एका कुटुंबातली, तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या कुटुंबातली, आपल्या कुटुंबाशी साम्य करणारी, आपल्या कुटुंबाशी निगडीत असणारी ही गोष्ट आहे. कडीपत्ता.
हे नाटकाचं थोडं नाट नाटकाचं नाव युनिक आहे, कडीपत्ता. कडीपत्ता म्हणजे काय? कडीपत्त्याचं काम काय असतं की एखादा पदार्थ तयार करण्यासाठी आपण त्याला सुरुवातीला त्या पदार्थाची जेव्हा फोडणी आपण तयार करतो तेव्हा त्याचा आपण वापर करतो आणि पदार्थ मस्तपैकी तयार होतो.
हो हो
आणि काय करतो आपण, जेव्हा तो पदार्थ खायला घेतो तेव्हा सर्वप्रथम आपण तो कडीपत्ता बाजूला करतो.
अगदी.
आजच्या परिस्थितीत, आजच्या ह्या जनरेशनमध्ये तेच आहे की आई वडील हे मुलांसाठी कडीपत्त्यासारखे झालेत.
एकदम मस्त. इतके नाटकं बघितल्यावर एक नंबर नाटक. सगळं सगळं टायमिंग, अभिनय सगळं सुंदर आहे सगळ्यांचं आणि सगळ्यांचं एकदम मस्त.
आणि मग कथानक काय आहे?
कथानक एक मुंबईतली फॅमिली आहे. आई वडील, मुलगी आणि मुलगा आणि त्याची बायको म्हणजे सून. तीन महिन्यापूर्वीच याचं लग्न झालेलं आहे मुलाचं आणि आता प्रत्येकाला प्रायव्हसी हवी असते, त्यासाठी घरात जागाही असताना सुद्धा मुलं बाहेर जातात का तर प्रायव्हसीसाठी. तर तो मुलगा गेलेला आहे तीन महिन्यापूर्वीच घर सोडून आपल्या पत्नीसोबत. इकडे आई जी आहे ती मुलाच्या बाबतीत खूप इमोशनल आहे. अतिप्रेम म्हणतात ना, काही आया मुलांवरती इतकं प्रेम करतात, इतकं म्हणजे इतके आहारी जातात मुलांच्या की त्याला बाकीच्या गोष्टींकडे त्यांचा विसर पडतो, की बाकीच्या गोष्टींकडे बघ दृष्टिकोन कमी होतो बघण्याचा, किंवा मुलां फक्त मुलगा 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 एवढंच असं आहे. तर काही दिवसानंतर तो मुलगा परत येतो, पण आईचं जे पहिलं प्रेम असतं ना, अगदी तसंच ते प्रेम मुलावरती आहे. पण हे आताच्या सुनांना ते पटत नाही. अरे हे काय, मी आता आले ना सगळी काळजी घ्यायला, तर मी बघेन ना माझ्या नवऱ्याचं जे काय ते. आणि मग त्याच्यामुळे त्याचीही चिडचिड होते, आई बस ना आता, हे काय बालिशपणा वगैरे असं आहे ना. याच्यातून वाद होतो घरात, कुटुंबात वाद होतो आणि तो वाद इतक्या शिगेला पोचतो की तो मुलगा घर सोडून निघून जातो.
अगं आता कशाला पहिल्यासारखा रियाज नाहीये.
अत्यंत सुंदर, सर्व कलाकारांची ॲक्टिंग अप्रतिम, मस्त नाटक.
त्याला जी पत्नी मिळाली तिलाही त्यानं असंच काहीतरी आमिष दाखवून फसवलेलं आहे आणि ती त्या आमिषाला बळी पडलेली आहे. आणि मग हे तिला थोड्या दिवसांनी कळतं. पण काय होतं, इकडे तो मुलगा ते घर सोडून पुन्हा यांच्याकडे येतो, का तर त्याला गरज लागते आई वडिलांची, त्याला काही पैसे हवे असतात. आणि आता घरी कसं जायचं, तर मग काहीतरी नाटक करणं आवश्यक आहे. मग तो आपल्या पत्नीला, तू प्रेग्नेंट आहेस हे नाटक कर. आणि इथे नाटकाचा, आणि ज्यावेळी तो येतो घेऊन, आईला खूप वाईट साईड तो बोललेला असतो या आधीसुद्धा, तरी पण आपला मुलगा परत आलाय म्हणून आई त्याचा स्वीकार करते. बापाला हे पटत नाही पण आई स्वीकार करते. आणि इथेच तिची द्विधा मनस मनस्थिती आहे. आता नवऱ्याकडे बघू की मुलाकडे, दोन्ही मला हवेत, पण त्यावेळी ती प्राधान्य मुलाला देते.
खरं तर परी प्रेग्नेंट आहे.
हो, पण सिच्युएशन थोडीशी नाजूक आहे, त्यामुळे डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितले. तेव्हाच तुला हे घर आणि या घरातली माणसं आठवली.
असं काय बोलताय? असल्या नाजूक समयी आपला मुलगा आपल्याच घरी येईल ना?
स्वानंद, तू हे घर सोडून गेल्यानंतर हिची काय कंडिशन झाली होती ठाऊक आहे तुला?
बसणी पंचक्रोशीतला आहे, तर कोतवडे म्हणजे माझ्या जवळचंच गाव आहे आणि गेली तीन चार वर्ष मी तुमचे प्रयोग होतो, पण हा सर्वात चांगला रंगलेला प्रयोग आहे आणि खात्री आहे की आपण पुढच्या राऊंडला जाणार.
आणि ह्या खरोखर म्हणजे प्रयोग चांगला होता आताचा, छान. म्हणजे वडिलांची भूमिका करणारे ते धोपट म्हणून आहे, छान केले त्यांनी ते.
तर एके दिवशी असंच तिला काहीतरी वस्तू हवी असते आणि ती कपाटामध्ये शोधायला जाते आणि तिथे एक फाईल मिळते आणि त्या फाईलमध्ये हा मुलगा अनाथाश्रमामधून आणलेला आहे हे क्लिअर होतं. आणि त्यावेळी सगळ्यांचे डोळे उघडतात, हे मुलाला माहितीच नसतं. आणि मग एके दिवशी असाच वाद होतो घरात आणि त्यावेळी मुलगा प्रश्न विचारतो, आई वडील म्हणून मला जन्म दिलात, पुढे काय? हे प्रत्येक आई वडील करतात.
बाबा बाबा, आईने चक्क गाणं म्हटलंय, हे बघा.
या संस्थेला इथे पोहोचवायचं किंवा इथे आणण्यापाठीमागचं एकच कारण आहे की आपण नशीबवान आहोत रत्नागिरीकर की आपल्या रत्नागिरीत याचं केंद्र आहे. आज अनेक नाटकं आहेत, अजून नाटकांची वाढ होणं गरजेचं आहे. आम्ही आमच्यासारखे खेडेगावातून अजून संस्था यायला हव्यात आणि इथे त्यांनी आपलं नाटक सादर करायला हवं आहे, एवढंच वाटतंय.
अ, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला दिग्दर्शक म्हणून, तुमच्या अख्ख्या टीमला, अ, तुमच्या या पंचकृषीच्या अं, सर्व सदस्यांना, सगळ्या मंडळींना तुमच्या गावातल्या पंचकृषीतल्या, की भरभरून आज प्रयोग होणार आहे, खूप रसिक येणार आहेत.
सर्व सदस्यांना.
रसिकांना हा प्रयोग कसा वाटतोय आपल्याला आता कळेलच, थोड्या वेळात नाटक सुरू होईल.
नक्कीच
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.
खूप चांगलं वाटलं नाटक. आई बाबा आपल्यासाठी काय करू शकतो ते खूप समजलं.
खूप सुंदर होता. आजच्या पिढीसाठी खूप गरजेचं आहे हे. म्हणजे आज असं दाखवणं आणि पुढे असंच छान छान नाटक काढा, कारण की एक जेव्हा मूल सोडून जातो घर तेव्हा आईच्या जीवावर काय बीतते, आणि जेव्हा त्यांनी असं हे उद्धटपणा म्हणजे दाखवलं आहे, क्लबमध्ये जाणं, पार्टीज वगैरे करणं, हे हे तुम्ही जे दाखवलात ना, हे खूप सुंदर, खूप एक नंबर.
नाटक अप्रतिम होतं. सर्वांच्याच भूमिका अतिशय सुंदर झाल्या. एक्सप्रेशन चांगले होते, शब्दफेक चांगली होती, ना त्यांचं म्युझिक आणि बाकीच्या सगळ्या संगीत वगैरे अतिशय सुंदर. आजचं नाटक पाहिल्याचा आनंद खूप झालेला आहे.
काही झालं नाहीये त्यांना, धडधाकट आहेत त्या. चल तुला दाखवते तुझ्या आईचा कडक. चल तुम्हालाही दाखवते. आई, चल ना, हे बघा, हे घ्या. हे ना मी धुतलेलं शर्ट आणि हे तिने धुतलेलं शर्ट.
हे बघा, हे घ्या, हे घ्या, दोन्ही बघा. बघ, मी बोलले होते ना.